अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन या दिवशी महाराजांचा अभिषेक कसा करावा, महाराजांना नैवेद्यार्थी का दाखवायचा आणि नैवेद्यामध्ये आपण महाराजांना काय दाखवू शकतो आणि त्या दिवशी आपण कोणती सेवा करायची. खूप जणांना ऑफिसच्या कामामुळे सेवा करायला नाही जमली तर त्या दिवशी कोणती सेवा करायची. त्या दिवशी सोमवार आहे, 31 मार्च आहे, त्या दिवशी सुट्टी पण आहे. तर मंडळी, आपण या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक परब्रह्म श्री भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणजे काय? महाराज 8 वर्षाच्या बालरूपात प्रकट झाले. चेले खेडेग्राम पंजाब येथे प्रकट झाले महाराज. आणि तिथून फिरत फिरत ते मग मोहोळ असेल, सोलापूर असेल, सगळीकडे फिरून मग शेवटी अक्कलकोटमध्ये 22 वर्ष महाराज आहेत. अजूनही महाराज आहेत. त्यांनी प्रचंड लीला केल्या, सेवा करायला सांगितल्या, सगळ्या दुःखित पीडित लोकांना दुःखमुक्त केले त्यांनी. आणि त्यांनी कधीही त्यांच्या आयुष्यामध्ये हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या कधीच सांगितले नाही. महाराजांनी काय सांगितलं तर माझं नामस्मरण करा. कारण की कोणतंही यंत्र घेतल्यानं कोणाला लगेच पैसा भेटत नसतो. यंत्र घेऊन काहीही एक फायदा नाही आहे. नामस्मरण, अनुष्ठान आणि सेवा हेच महाराजांनी करायला सांगितलं आहे. तर मंडळी, त्या दिवशी 31 मार्च आहे, तर त्या दिवशी सगळ्यांच्या घरामध्ये महाराजांची मूर्ती असलीच पाहिजे का? हा पण खूप जणांचा प्रश्न आहे. म्हणून थोडं मी नॉर्मलमध्ये सांगते की महाराजांची मूर्ती पाहिजेच घरात असा विचार करू नका. महाराजांची मूर्ती पोकळ नसावी. महाराजांची मूर्ती कोणाच्या घरात असावी? ज्यांच्या घरात जे लोक कोणीच नॉनव्हेज खात नसतील. तुम्ही म्हणाल की आमच्या घरात सगळेच नॉनव्हेज खातात, त्यांच्या घरात नॉनव्हेज खात असाल आणि महाराजांची मूर्ती ठेवतोय, तिथं मूर्तीला रोज अभिषेक झाला पाहिजे. अभिषेकमध्ये काय तर श्रीसुक्त आणि पुरुषसूक्त बस. एक एक वेळा श्रीसुक्त पुरुषसूक्त म्हटलं, रोज मूर्तीला अभिषेक झाला पाहिजे. नुसती मूर्ती ही शोभेची वस्तू नाही. तुम्ही मूर्ती घ्याल आणि नुसती देवघरात ठेवून द्याल, ना त्याला अभिषेक ना काहीच नाही. म्हणून ज्याला कोणाला मूर्ती घ्यायची आहे त्यांनी फोटो घ्या. फोटोला काही नियम नाही आहे, त्याला अभिषेक नाही आहे. फोटोला नुसतं गंध फुलं व्हायची बस. तुमच्याकडून रोज अभिषेक होत नसेल, नैवेद्य आरती होत नसेल तर तुम्ही मूर्ती घ्यावी, अन्यथा मूर्ती घेऊ नका. मी तर असं स्पष्ट सांगेन, हेच माझं स्पष्ट मत आहे. ज्यांनी ऑलरेडी आधी घेऊन ठेवली असेल त्यांनी काय करायचं, रोज अभिषेक करावा. या प्रकट दिनापासून रोज तुम्ही अभिषेक करायला सुरुवात करा. तर 31 तारखेला प्रकट दिन आहे. ज्यांच्याकडे मूर्ती असेल, मूर्तीच्या अभिषेकासाठी काय काय लागेल तर सगळ्यात पहिले दूध, दही, तूप, पंचामृत तयार करायचं.
हे केल्यानंतर सगळ्यात पहिले महाराजांना जेव्हा आपण अभिषेक करणार आहे घरामध्ये, त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घालायची, पाण्यात गोमूत्र टाकायचं, त्यानंतर घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं. हे झाल्यानंतर एक पाट मांडा, त्याच्यावरती मोठं ताट ठेवा किंवा एखादा मोठं घमेल असेल तर ते ठेवू शकता आणि त्याच्यात मूर्ती ठेवायची. लगेच मूर्ती उचलायची नाही, त्याआधी तिथे थोड्या अक्षदा व्हायच्या आणि एक मग मूर्ती उचलायची आणि तिथे पाटावर ठेवून द्यायची. त्यानंतर अभिषेकासाठी दूध असेल, दही असेल, मध, साखर, गूळ, तूप, उसाचा रस असेल, थोडं हे सगळं घेणार आहोत. हे झाल्यानंतर अभिषेक करताना श्रीसुक्त, पुरुषसुक्त घ्यायचं, शिवलीलामृत घ्यायचं. शिवलीलामृतचा कोणताही एक अध्याय तुम्ही घेऊ शकता तुमच्या इच्छेनुसार, नाहीतर श्रीसुक्त आणि पुरुषसुक्त हे दोन्ही घेतलं तरी खूप छान, खूप झालं. हे घेतल्यानंतर तारक मंत्र घ्यायचा महाराजांचा. आणि अभिषेक करताना खूप जण म्हणणार हे सगळं म्हणायचं आणि मग अभिषेक कसा करायचा, तर काय करायचं, तर एक जणाला म्हणायलाच लावायचं आणि आपण स्वतः अभिषेक करायचा. तर काय करायचं, सगळ्यात पहिले महाराजांची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. अभिषेक करताना दिवा, धूप, दीप हे सगळं चालू असलं पाहिजे. अभिषेक करताना सगळ्यात पहिले महाराजांच्या अंगावर पाणी टाकायचं, पायावर पाणी टाकायचं, डोक्यावर टाकायचं आणि त्यानंतर उष्ण गरम पाणी टाकायचं. जसं आपण लहान बाळाला अंघोळ घालतो तशाचपैकी महाराजांना आपल्यासमोर बसलेले असं फील करा. महाराज तुमच्यासमोर प्रत्यक्ष बसलेत असं मनामध्ये आपल्याला फील झालं पाहिजे. नुसता अभिषेक करायचा म्हणून करायचा नाही. महाराज आपल्यासमोर बसलेत, महाराजांना आसन द्यायचं, दोन्ही पायावर अक्षदा टाकायच्या, पाणी टाकायचं आणि महाराज प्रत्यक्ष बसलेत असं मनामध्ये जाणीव करायची. पहिले थंड पाणी असेल त्याने स्नान घालायचं, त्यानंतर गरम पाणी असेल त्याने स्नान घालायचं. मूर्ती चांगली स्वच्छ चोळायची, मग दुधाने अभिषेक घालायचा. सगळ्यात पहिले दूध, दही, तूप, तुपाने मस्त असं डोकं असेल, हातपाय चोळायचे. दूध, दही, तूप, साखर, त्यानंतर साखर घ्यायची, डोक्यावर चोळायची, हात पाय हे सगळं चोळायचं. नंतर उसाचा रस भेटला तोही टाका. मग हे सगळं केल्यानंतर हे तीर्थ काढून घ्यायचं आणि पुन्हा नंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवायची आणि मग पुन्हा काय करायचं, हळद आणि कापूर घ्यायचा आणि महाराजांची मूर्ती हातात घेऊन सगळ्या बाजूने महाराजांची मूर्ती चोळायची. मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा किंवा तारक मंत्र येत असेल तर तारक मंत्र म्हणा. हे केल्यानंतर कापूर आणि हळद केल्यानंतर काय होईल, ती मूर्ती चमकेल. महाराजांचे डोळे स्वच्छ धुवायचे, पुसायचे. कपाळ असेल, नाक असेल, कान, महाराजांना प्रत्यक्ष समोर बसलेले हे फील करा, म्हणजे सगळं कसं छान होईल. हे केल्यानंतर मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. हळदीचं पाणी, कापराचं पाणी हे वेगळं ठेवायचं आणि तीर्थ वेगळं ठेवायचं. हे एकत्र दोन्ही मिक्स करायचं नाही. हे केल्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची, स्वच्छ वस्त्र घालायची. ह्यानंतर महाराजांना धूप असेल, दीप असेल त्याने ओवाळा.
त्यानंतर नैवेद्य दाखवायचा, पेढ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि हा अभिषेक तुम्हाला सकाळी करायचा आहे. सकाळी 6 वाजता किंवा 7 वाजता कधीही करा, पण सकाळी करायचा. छान फील होईल तुम्हाला मनाला, एक प्रकारचा आनंद भेटेल. हे केल्यानंतर महाराजांना आपण नैवेद्य आरती करायची. नैवेद्यामध्ये काय करू शकता, त्यामध्ये तुम्ही 10 वाजता नैवेद्य दाखवा, 12 वाजता दाखवा, काही प्रॉब्लेम नाही. नैवेद्यामध्ये महाराजांना खारे शेंगदाणे फार आवडतात. नेहमी लक्षात ठेवा, महाराजांना नैवेद्यामध्ये खारे शेंगदाणे फार आवडतात. महाराजांना गाणगापूरला जा, अक्कलकोटला जा, जाताना खारे शेंगदाणे आणि खडी साखर घेऊन जा. त्यानंतर महाराजांना पुरणपोळी फार आवडते आणि हे केल्यानंतर नैवेद्य आरती करून घ्यायची. दुपारी 10 वाजता किंवा 10:30 वाजता घ्या. आरती झाल्यानंतर एक स्वामीचरित्र पूर्ण वाचा. तारक मंत्र 11 वेळा वाचायचा. परत गुरुचरित्राची अवतरणिका असेल ती वाचावी. परत संध्याकाळी ती मूर्ती आहे तिथेच ठेवायची आणि संध्याकाळची परत आरती करायची. रात्रीच्या वेळेस तारक मंत्र म्हणायचा आणि नैवेद्य दाखवायचा आणि दुसऱ्या दिवशी मूर्ती पुन्हा आहे त्या जागेवर ठेवून द्यायची. आता कुणाकडे मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो ठेवला तरी चालेल, फोटोमध्ये पण महाराजच आहेत. तर अशा पद्धतीने मंडळी तुम्ही घरच्या घरी अभिषेक करा. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.